नमस्कार सर्वांना, जय शिवराय. अ, बरेच दिवसानंतर आपण आज हा व्हिडिओ घेऊन येतोय आणि व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण पण म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण पार केलेला आहे आणि जवळजवळ पंचवीस लाख लोकांनी, म्हणजे पंचवीस लाख व्ह्युअर्स आपल्या या यूट्यूब चॅनलला झाले आहेत. म्हणजे पंचवीस लाख लोकांनी महाराष्ट्रातील आपलं यूट्यूब चॅनल बघितलेलं आहे. तर याचं श्रेय पूर्णपणे तुम्हाला आहे. अ, त्यासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद व आभार. असंच प्रेम आपल्या यूट्यूब चॅनलवरती असू द्या किंवा आपल्यावरती असू द्या. अजूनही कोणी नवीन असेल तर नाही त्यांनी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, कारण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त तरुणांना उद्योगामध्ये कसं आणता येईल, उद्योगामध्ये कसं उभा करता येईल, शासकीय योजना असतील, मग त्याच्यामध्ये महत्त्वाची शासकीय योजना म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ ही व्यवसायासाठी जी कर्ज योजना आहे, याच्यावरती खूप आपले व्हिडिओज, माहितीचे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत. आपण वेळोवेळी सक्सेस स्टोरीज आपल्या यूट्यूब चॅनलला आपण टाकत असतो. यशोगाथा असतील, मग त्या annasaheb patil mahamandal लाभार्थी उद्योजक आहेत त्यांच्या असतील किंवा बा- कोणते बाहेरचे अ, यशोगाथा असतील, ज्याच्यामधून तुम्हाला उद्योग कसे करायचे, अ, कसे उद्योगाची उभारणी करायची हे तुम्हाला समजतं. बँक सिस्टीम आपल्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज खूप आहेत. बँक सिस्टीम कशी असते, बँकेतून कर्ज कसं घ्यायचं, कसं उद्योग उभा करायचा, हे सर्व आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण माहिती मार्गदर्शन अ, सर्वांना महाराष्ट्रातील तरुणांना करत असतो. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण ही कंटिन्युटी अशीच ठेवणार आहे की येणाऱ्या काळात थोडासा गॅप पडला आपल्यामध्ये एक दोन महिने की आपण व्हिडिओ टाकता आले नाहीत का कामाच्या व्यस्ततेमुळे मला, परंतु माझं स्वतंत्र ऑफिस हे पलूस, सांगली जिल्हा पलूस या ठिकाणी आहे. ज्यांना कुणाला annasaheb patil mahamandal योजनेतून कर्ज प्रदान करायचं आहे किंवा माहिती मार्गदर्शन प्लस ऑनलाईन कामकाज सगळं करायचं आहे, योग्यरित्या करायचं आहे किंवा शासकीय योजनेतून कुठल्या तुम्हाला करायचं आहे, जे अदर कास्टचे असतील, आपले annasaheb patil mahamandal योजना हे मराठा समाजासाठी आहे, म्हणजे अदर कास्ट असतील ते पण आपल्या ऑफिसला पलूसला येऊ शकतात. योग्यरित्या तर माहिती मार्गदर्शन आपल्या ऑफिसला केलं जातं आणि यो- योग्यरित्या ऑनलाईन कामकाज केलं जातं. कारण आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती बघता खूप अ, विदारक आणि वाईट परिस्थिती अशा कारणानं आहे की बरेच जण ऑनलाईन प्रोसेस करणार आहेत आणि बरेच जण चुकवणार आहेत. त्याच्यामुळे होतं काय, आता मी कोणाचं नाव घेणार नाही कारण का ते अ, आपली नैतिकता नाही आहे, कारण कोणाचं नाव घेणं, कोणी काय करावं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु म, अ, लाभार्थ्यांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होते किंवा थोडंसं होल्डचे केसेस, होल्ड केसेस annasaheb patil महामंडळात मोठ्या प्रमाणात पडायला लागलेत, काही केस रिजेक्ट व्हायला लागलेत. हे का होतंय तर योग्यरित्या माहिती आणि मार्गदर्शन नसल्यामुळे. आता मी गेले चार ते पाच वर्ष annasaheb patil महामंडळावरती काम केलेलं आहे, जिल्हा समन्वयक म्हणून, सांगली जिल्हा समन्वयक म्हणून. त्याच्यामुळं आपल्या ऑफिसला annasaheb patil महामंडळाचं कामकाज हे योग्यरित्या केलं जातं. कुठलं प्रकरण कसं करायचं, कुठल्या लाभार्थ्यांना काय केलं पाहिजे किंवा कसे डॉक्युमेंटेशन चेक केले पाहिजेत, कसं ऑनलाईन कामकाज ते आप- का- कागदपत्र अपलोड केले पाहिजेत, ही सर्व माहिती किंवा सर्व आपल्याला ती माहिती आहे. त्याच्यामुळं विनंती हीच असेल की जास्तीत जास्त तुम्ही चुकू नयेत, त्याच्यामुळं तुमची आर्थिक नुकसान होऊ नये, तुमचं वेळेचं नुकसान होऊ नये आणि तुमची फसवणूक होऊ नये. त्याच्यामुळं तुम्ही बिनधास्त आपल्या पलूस ऑफिसला, सांगली जिल्ह्यामध्ये पलूस ऑफिस आहे आपलं, भेट देऊ शकता. आणि आपल्या कार्यालयाचा ऑफिसचा ॲड्रेस, पत्ता मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो तुम्ही बघू शकता. आणि मोबाईल नंबरही मी द्यायचा तर प्रे- द्या- द्यायचा का नाही हा अ, विचार करतो, कारण काय होतंय की सांगली जिल्ह्यामध्ये आपलं ऑफिस आहे, परंतु काय होतंय की महाराष्ट्रातील खूप लोक फोन करतायत आणि त्या फोन करण्यामध्ये काय अर्थ राहत नाही, कारण कोणाचे काही प्रश्न असतात, विचित्र प्रश्न असतात, कोणाचे केस होल्ड पडले असतात, कोणाचे रिजेक्ट हो झालेले असतात, कोणाचं काय आणि प्रॉब्लेम असतो. त्यामुळे सगळ्यांचे प्रॉब्लेम आपण आपल्या इथं सांगली जिल्ह्यामध्ये ऑफिसमध्ये बसून फोनवरती सॉल्व्ह करू शकत नाही, एवढे फोन आपण उचलू पण शकत नाही. त्याच्यामुळे सांगली जिल्ह्यातले जे लाभार्थी आहेत आणि त्यातले त्या सांगली जिल्ह्यातले आसपासचे आहेत त्यांनी कॉल करावा. नसेल तर तुम्ही व्हॉट्सअप टाका, जरी कॉल मी नाही उचलला तरी व्हॉट्सअपला मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी फोन करून किंवा व्हॉट्सअपला रिप्लाय टाकूनच तुम्ही ऑफिसला या, म्हणजे जेणेकरून तुम्ही जर लांबून कोण येणार असाल तर त्याचा मी नसल्यामुळे कदाचित ऑफिसमध्ये तुमचा हेल्पडाही झाला नाही पाहिजे, तुमचा वेळ वाया गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळं कॉल करून आणि सांगली जिल्ह्यामध्ये कोण असतील त्यांनी व्हॉट्सअप किंवा कॉल करूनच तुम्ही ऑफिसला या. आणि अजूनही तुम्ही कमेंट कमेंटमध्ये टाका की आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुठले आपण व्हिडिओज टाकू शकतो किंवा कुठले व्हिडिओज आपल्याला बनवले पाहिजेत. मग शासनाची योजना असतील, विविध शासनाची योजना असतील किंवा सक्सेस स्टोरीज असतील, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. त्यानुसार आपण इथून कंटिन्यू कंटिन्यू आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पण माहिती मार्गदर्शन करू. अजूनही कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही, चॅनल सबस्क्राईब पण ठेवा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी शंभर टक्के आपल्या चॅनल फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.